नमस्कार. आता नंदिनी शुद्धीवर आलेली असते आणि सगळ्यांनाच बरं वाटतं. आता काव्यासुद्धा नंदिनीची माफी मागते. आता जीवा म्हणतो, ज्याने नंदिनीची अशी अवस्था केली आहे त्या दीपकला मी सोडणार नाही. त्याने नंदिनीला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पार्थ म्हणतो, त्यांनी काव्यावर हल्ला केला, त्या दीपकला मी सुद्धा सोडणार नाही. चल आत्ताच्या आत्ता आपण जीवा जाऊया आणि त्याचा बंदोबस्त करूया. आता पार्थ आणि जीवा दोघेही दीपकच्या घरी येतात. दीपक हा छानपैकी झोपलेला असतो. आता जीवा म्हणतो, इथे आमची झोप उडवून तू छान झोपा काढतोयस, लाज नाही वाटत तुला? आणि चांगलंच दोघं भाऊ मिळून दीपकला तूड तूड तुडवतात. आता दीपक खूपच घाबरतो. आता दीपकला काय बोलावं हे समजत नसतं. दीपक आता त्या दोघांची माफी मागत असतो, पण हे दोघं काही ऐकायला तयार नसतात. आता दीपक खूपच घाबरलेला असतो आणि दीपक शेवटी वसू आत्याचं नाव घेतो. तो म्हणतो, हे सगळं मला त्या तुमच्या घरातल्या एका बाईने करायला सांगितलं आहे. त्या पार्थ आणि जीवा म्हणतात, कोणती बाई, तिचं नाव सांग. तेव्हा दीपक म्हणतो, वसू, वसू आत्याने मला हे सगळं करायला सांगितलं आहे. ते ऐकून पार्थ आणि जीवाच्या पायाखालची जमीन सरकते. दोघांनाही वसू आत्याचा खूप राग येतो. तेव्हा आता वसू आत्याला आपण सोडायचं नाही असं म्हणून जीवा आणि पार्थ घरी येतात. घरी आल्या आल्या जीवा हा वसू आत्याच्या थोबाडीत वाजवतो. आता मात्र सर्वच जण शॉक होतात. जीवाने डायरेक्ट वसूवर हात उचलला. आता सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. असं झालं तरी काय? मालिनी म्हणते, जीवा ही काय वागण्याची पद्धत, तू तुझ्या आत्यावर हात उचललास, अरे त्या वयाने मानाने मोठे आहेत. तेव्हा पार्थ म्हणतो, असू दे ना, मोठ्या मोठ्या आहेत म्हणून काम खोटं करायचं का? अगं यांनीच त्या दीपकला सांगितलं होतं नंदिनीवर जीवघेणा हल्ला करायला. ते ऐकून आता मालिनीला सुद्धा धक्काच बसतो. मालिनी म्हणते, काय? तेव्हा आता वसू चांगलीच घाबरते. आता जीवा आणि पार्थचं ते बोलणं ऐकून काव्याला खूप वसूचा राग येतो. काव्या पुढे येते आणि म्हणते, काय हो आत्याबाई, लाज नाही वाटत तुम्हाला माझ्या ताईला मारण्यासाठी सांगता म्हणून? अहो तुम्हाला पण एक मुलगी आहे ना, मग दुसऱ्यांच्या मुलीचा जरा विचार करा ना. अहो लाज नाही वाटत का तुम्हाला, सांगा ना. तेव्हा लगेच मालिनी म्हणते, बोला बोला वसुताई बोला, का असं केलं तुम्ही, का अशा वागलात तुम्ही? अहो कशासाठी पण, का तुम्ही नंदिनीची सुपारी दिलीत? आता मात्र मालिनी शांत उभी असते. रम्याला हे काय माहीत नसतं. रम्या बाहेर गेलेली असते. सर्वजण आता वसूवर तुटून पडतात. वसू रडायला लागते. काय बोलायचं हे तिला समजत नाही. जीवा म्हणतो, हो आता ही नाटकं करणारच, आता ही रडायची नाटकं करणार, आता हिच्याकडे बोलायला शब्द नसणार. तर आता इकडे नंदिनी एकटीच हळूहळू उठण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्या जीवा तिथे येतो आणि म्हणतो, नाही तू अजिबात उठायचं नाही, तू पूर्णपणे बेडरेस्ट घ्यायचा, तुला काय हवं नको ते मी बघणार, काय हवंय मला सांग. तेव्हा नंदिनी म्हणते, अहो नको, मला असं झोपवून ठेवू नका, मला अशी सवय नाही आहे. तेव्हा जीवा म्हणतो, नाही तुला आराम करावाच लागेल. आणि जीवा आता नंदिनीची काळजी घेत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.